परभणीत झालेल्या दगडफेक प्रकरणी न्यायालयीन कोठडीत असलेल्या एकाचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. 11 तारखेला घडलेल्या प्रकारात आरोपी असलेला सोमनाथ सूर्यवंशी याचा न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला. आज सकाळी छातीत कळ येत असल्याची तक्रार त्यानं जेल ऑथॉरिटीकडे केली होती. त्या आधारावर जेल ऑथॉरिटीने त्याला जिल्हा सामान्य रुग्णालयात भरती सुद्धा केलं होतं, मात्र तिथे त्याचा मृत्यू झाला.
सोमनाथ सूर्यवंशी वय 35 वर्ष हा वडर समाजाचा एक तरुण आहे आणि परभणीमध्ये 11 तारखेला जी घटना घडली त्या घटनेमध्ये पोलिसांनी त्याला अटक केलेली होती. अटकेनंतर 2 दिवस त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली होती आणि काल रोजी पोलीस कोठडी संपल्यानंतर त्याला न्यायालयीन कोठडीमध्ये दाखल करण्यात आलेलं होतं. न्यायालयीन कोठडीत दाखल करण्यापूर्वी त्याची वैद्यकीय तपासणी देखील करण्यात आलेली होती. आज पहाटे त्याच्या छातीमध्ये कळ येत असल्याची तक्रार त्यांनी जे काही जेल अथॉरिटी आहे त्यांना केलेली होती आणि त्यानंतर जेल अथॉरिटीने त्यांना स्थानिक रुग्णालयामध्ये भरती केलेलं होतं, ज्या ठिकाणी त्यांना मयत घोषित केलेलं आहे. ही घटना समजल्यानंतर मी आता तातडीने परभणीमध्ये दाखल झालेलो आहे. 10 आणि 11 तारखेला परभणी शहरामध्ये ज्या काही घटना घडल्या त्यानंतर या ठिकाणची परिस्थिती आता पूर्ववत आहे. मागील 2-3 दिवसापासून किंवा 11 तारखेची घटना घडल्यानंतर इकडं कुठंही काहीही घटना घडलेली नाही आणि सर्व जे जनजीवन आहे ते आता सुरळीत सुरू झालेलं आहे. ह्या घटनेच्या निमित्तानं माझी सर्व परभणीकरांना हे आव्हान आहे की ही जी काही शांत झालेली परिस्थिती आहे ही शांत ठेवण्यामध्ये आपण प्रशासनाला सहकार्य करावं.
विधानसभेला आमच्या मेहुण्यांनी जरा वेगळीकडचीच बटणे दाबली, मात्र आमच्या बहिणींकडून योग्य बटन दाबल्यामुळे आम्ही चांगल्या मताधिक्याने निवडून आलो. काही ठिकाणी स्थानिक प्रश्नांमुळे 19-20 झालं, मात्र तरीही मोठ्या मताधिक्याने आम्ही निवडून आलो. त्यामुळे आमची जबाबदारी वाढली आहे. त्यासाठी पुढील 5 वर्ष संयुक्त बारामती तालुका, बारामती शहर, बारामती परिसर हा विकसित कसा करता येईल अशी ग्वाही यावेळी ajit pawar यांनी दिली आहे.
आज बारामती बदलतीये. तुम्ही सगळ्यांनी, महाराष्ट्रातल्या जनतेने देखील दुसऱ्यांदा महायुतीचं सरकार आणण्याच्याकरता प्रचंड मोठ्या प्रमाणावर मतदान केलं, आम्हाला निवडून दिलं. विरोधक आता रडीचा डाव खेळतायत, EVM मशीनबद्दल तक्रार करतायत. लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आमच्या महायुतीच्या 11 जागा 17 जागा निवडून आल्या आणि 31 जागा आघाडीच्या निवडून आल्या, त्यावेळेस आम्ही मान्य केलं. आता बारामतीतच बोलायचं म्हटलं तर बारामतीमध्ये 386 बूथ आहेत. त्या 386 बूथमध्ये आपल्याला लोकसभेला मी उमेदवार जो दिलेला होता त्याला 4 बूथमध्ये फक्त पुढं होतं, 384 बूथमध्ये ते मागं होते. आणि आता मी 4 बूथमध्ये मागं आहेत, एकात 5 मताने, एकात 7 मताने, एकात काहीतरी असंच थोड्याफार मताने, आणि 384 बूथमध्ये पुढं आहे. त्याच्यामध्ये अर्थात हे सगळं योगदान बारामतीकरांचं आहे, मी ते आयुष्यभर विसरू शकत नाही. पण त्याच्यामुळे कधी आल्यानंतर पुन्हा तुम्ही 1 लाखाच्या पेक्षा जास्त मताधिक्याने विजयी मला केले. मी 22 तारखेला तुमचे आभार मानण्याच्या करता अधिवेशन संपल्यानंतर संध्याकाळी येणार आहे. त्यावेळेस मी मला जे काय विस्तृतपणे बोलायचं मी ते त्या ठिकाणी बोलीनच. परंतु बारामतीकरांच्या सारखा मतदार देशात सापडणार नाही. कारण मला आत्ताच एक जण सांगत होता, तुम्ही बहुतेक जण राहता तिथं लोकसभेला मला 800 मतं कमी होती आणि आता विधानसभेला मला तिथं 1,500 मतं जास्त आहे. म्हणजे 5 महिन्यात काय बदल झाला कुणाला माहिती. 800 मतांनी मायनस असणारा भाग 1,500 मतांनी प्लसनी जातो. अर्थात तुम्ही मतदार राजा आहे, त्याच्याबद्दल मला काही बोलण्याचा अधिकार नाही, तो तुमचा हक्क आहे, तो तुमचा अधिकार आहे. विकासाची कामं करणं हा आमचा प्रश्न आहे, आमचा अधिकार आहे. आज आता तुम्ही 5 वर्षाच्या करता जबाबदारी टाकली, स्थिर सरकार आहे, स्टेबल सरकार आहे. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये 288 पैकी 237 जागा सत्ताधारी पक्षाच्या कधी निवडून आलेल्या नव्हत्या. महाराष्ट्राच्या निर्मितीच्या नंतर पहिल्यांदा तेवढ्या जागा त्या ठिकाणी निवडून आल्या. त्याच्यामुळे 5 वर्ष आपल्या सरकारला कुठला काही धक्का लागायचं कारण नाही. आता 5 वर्षाच्या करता मागं तरी मला 5 वर्षात फक्त 2.5 वर्ष कामाची मिळाली, त्यात पण करोना होता 1 वर्षाचा, 1.25 वर्षाचा, आणि 1.5 वर्ष विरोधी पक्ष, पुन्हा 1 वर्ष सत्तेत, असं थोडंसं अडचणीचं झालं.
Pune पुस्तक महोत्सवाला जोरदार प्रतिसाद मिळत असून रविवारी सुट्टीच्या दिवशी पुणेकरांनी मोठ्या उत्साहात पुस्तक खरेदी केले. या महोत्सवाला विविध मान्यवर व्यक्तींनी भेट दिली. यावेळी भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांनीही भेट दिली आणि उपस्थितांशी संवाद साधला.
बुक ट्रस्ट ऑफ इंडियाच्या वतीने बुक फेस्टिवल, पुस्तक महोत्सव हे दुसरं वर्ष आहे महाराष्ट्रातलं. गेल्या वर्षी मी आलो होतो, यावर्षी आलो तर गेल्या वर्षीपेक्षा तिप्पट गर्दी आहे असं मी आताच राजेश पांडेजींना म्हणालो, जे याचे संयोजक आहेत. आणि मला असं वाटतं की Pune हे खऱ्या अर्थाने या पुस्तकांच्या अशा महोत्सवासाठी योग्य शहर आहे आणि पुणेकरी भरभरून प्रतिसाद देत आहेत आणि काही जण तर आसपास सातारा, कोल्हापूर इथून सुद्धा आलेले आहेत. त्यामुळे डिजिटल दुनियेमध्ये या छापील पुस्तकांचं सुद्धा महत्त्व आजही तितकंच लोकांच्या मनात आहे असं फिरताना बोलताना जाणवतं.
मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे अस्तित्व नसेल असा धक्कादायक दावा भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी केलाय. ते धुळे येथे आले असताना माध्यमांशी बोलत होते. यावेळेस त्यांनी वोट जिहाद करण्यासाठी दुबईहून 100 कोटी रुपयांची फंडिंग आल्याचा सुद्धा आरोप केलेला आहे. वोट जिहाद प्रकरणाचा भांडाफोड करणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. राम शेवटच्या घटका मोजत असताना आठवतो, त्यामुळे आता उद्धव ठाकरेसह पक्ष शेवटच्या घटका मोजत असल्यामुळेच त्यांना राम आठवड्याची कोपरखळी उद्धव ठाकरे यांना लगावली आहे.
संजय राऊतची भाषा बोलू नये आपण. हनुमानजीचे भक्त तिथे जर रामाचा हनुमानचं दर्शन करायला जातात, त्यात उद्धव ठाकरेचे गँगस्टर गुंड येतात, त्याला राडा नाही म्हणत हो. देवाच्या मंदिरात राडा शब्द ते उद्धव ठाकरे आणि संजय राऊतला ही भाषा. आणि उद्धव ठाकरे आणि त्याचा पोराला काय अधिकार हो, ज्याने हनुमान चालिसा म्हणणाऱ्याला जेलमध्ये टाकलं. आणि तिथे मी गेलो होतो तर मला मारण्यासाठी त्यांनी गाडी पेटवण्याचा प्रयत्न केला. त्या उद्धव ठाकरेला आता राम आता का आठवलं? आपली संस्कृती आहे. राम केव्हा आठवतो माणसाला? ज्यावेळी शेवटची वेळ येते ना. आता त्याच्या पक्षाची शेवटची वेळ आली म्हणून त्याला राम आणि हनुमान आठवतोय. मुंबई महापालिका नंतर उद्धव ठाकरे सेनाचा अस्तित्वच नसेल.
मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या मंत्रिमंडळाच्या शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपच्या 39 मंत्र्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. 3 महिलांचा या मंत्रिमंडळात समावेश करण्यात आला. प्रभू श्रीरामांचं दर्शन घेऊन आमदार अर्जुन खोतकर यांनी विकास कामांना सुरुवात केली आहे. जालना शहरातील वडी सडक येथील राम मंदिरात जाऊन खोतकर यांनी श्रीरामांचं दर्शन घेत विकास कामांना सुरुवात केली. लोकांनी मला ज्या आशा अपेक्षाने निवडून दिल्या त्या अपेक्षा आता मी पूर्ण केल्या पाहिजेत असं म्हणत आम्ही प्रभू श्रीरामाचा आशीर्वाद घेऊन कामाला लागलो असल्याचं खोतकर यांनी म्हणाले.